सर्वांना नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि आज तुम्ही या व्हिडिओमधून बघाल की अंगणवाडी ताईची परिस्थिती शासनाने कुठपर्यंत आणून ठेवली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
3 महिन्यापासून.
तेच आहे. मला असं वाटते का कलेक्टरचा पगार कमी केला पाहिजे, आमदाराचा पगार कमी केला पाहिजे आणि प्राध्यापकांचा पगार, यांचे थोडे थोडे पगार कमी करा आणि अंगणवाडी आशा वर्कर यांना द्यायला पाहिजे. काय हरकत आहे? आता कलेक्टरपेक्षा किंवा सीओपेक्षा किंवा महिला विकास अधिकाऱ्यापेक्षा काम कोण जास्त करते? anganwadi sevika. म्हणजे या देशात काय झालं आहे, हे गुलामीकडे घेऊन जाण्याचा प्रकार आहे. जो ज़्यादा काम करेगा वो ज़्यादा मरेगा और जो कम काम करेगा और ज़्यादा कमीशन खाएगा उसका अच्छा रहेगा.
अगदी बरोबर बोलले बच्चू भाऊ तुम्ही. तर भारतामध्ये अशीच परिस्थिती आहे की जे जास्त काम करतात आणि सर्वात महत्त्वाचं काम करतात त्यांना कमी पगार आणि जे काही थोडंफार काम करतात त्यांना भरपूर पगार, अशी भारताची परिस्थिती आहे सध्या आणि ती बदलवणार कोण हा पण प्रश्न आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आणि आशाताईंच्या बाबतीत पण असंच झालं आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी जे 2 महिने संप केला त्यामध्ये बघा, ह्या संपाचं तुम्हाला काही चित्र दिसत आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल अंगणवाडी ताई मुक्कामाच्या उद्देशाने मोठमोठ्या बॅगा घेऊन दिसत आहे जाताना, पण इथे रात्रभर थंडीत कुडकुडत झोपलेल्या होत्या नागपूरला आणि तरी पण ठिकठिकाणी त्यांनी आंदोलन केले, तरी पण त्यांना काहीही साध्य झालं नाही. 12 जानेवारीपासून सर्व आशाताई पुन्हा संपावर आहेत आणि मागण्या ह्याच आहेत दोन्ही कर्मचाऱ्यांच्या की आम्हाला जीवन जगण्यापुरतं तरी सन्मानाचं मानधन असावं, पण शासन याकडे काही लक्ष देत नाही. बच्चू भाऊंनी अगदी खरं सांगितलं आहे की कलेक्टर, आमदारांपेक्षा आणि महिला विकास अधिकाऱ्यापेक्षा सर्वात जास्त काम अंगणवाडी सेविकांना असते. त्या रात्रंदिवस काम करतात, पण हे कोणाला दिसत नाही. उलट वरचे अधिकारी म्हणतात की 1 तास काम असते, पण 1 तास काम नाही तर 24 तास त्या काम करत असतात. कारण अंगणवाडी 10 ते 2 2:30 वाजेपर्यंत झाल्यानंतर त्या घरी येऊनही त्यांचं अंगणवाडीचं उर्वरित काम त्यांना करावं लागते. तर बच्चूभाऊंनी सांगितलं आहे की आता जो ज़्यादा काम करेगा वो मरेगा और जो कम काम करेगा वो शान से जिएगा. तो सर्व अंगणवाडी ताईंना आता हे लक्षात ठेवायला पाहिजे की आता जेवढा पगार मिळते तेवढंच काम करावं असं मला वाटते. कारण की अजूनही शासनाने मोबाईल दिलेले नाही आणि काम तर करायला लावता, हे भरा ते भरा, तर कशावर भरणार हे त्यांना काही समजत नाही, फक्त काम करायला लावतात. तर तुम्हाला हे याबद्दल काय वाटते हे पण तुम्ही सांगाल मला व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल किंवा नसेल, परदेशात जे तळागाळातून काम करणारे कर्मचारी असतात त्यांना जास्त पगार आणि जे वरच्या लेवलवर जसजशी वर वर लेवल वाढत जाते तसतसा कमी पगार आहे आणि भारत देशात उलटा आहे.
तुम्हाला माहीतच आहे आता शासनाचा उलटा कारभार. जे उद्योगपती भरपूर कर्ज असतात ते पळून जातात, त्यांचे एवढे मोठमोठे कर्ज शासन माफ करते आणि शेतकऱ्यांची लाईन वीज भरली नाही, वीज बिल भरलं नाही म्हणून तोडून टाकते आणि तोच शेतकरी सर्व जगाचा पोशिंदा असतो आणि त्याला रात्रीची 1:30 वाजता लाईन देते. तर एवढ्या थंडीत तो शेतकरी सर्व अन्न उगवतो सर्व लोकांसाठी. त्याच बळीराजाच्या शेतमालाला अजिबात किंमत नसते. आपलं पण आहे anganwadi sevika, आशा सेविका आणि जे इतर कर्मचारी असतात त्यांचं पण तसंच आहे. माझ्या सर्व अंगणवाडी कर्मचारी ताई, आशाताई खूप भोळ्या आहे. त्यांनी पण आता हे वरचे जे अधिकारी आहे त्यांच्याकडून काहीतरी शिकावं आणि आपण जे घरी येऊन काम करतो ते बंद करून आपल्या वेळातच फक्त अंगणवाडीचं काम करावं आणि घरी आल्यानंतर सर्व वेळ आपल्या कुटुंबाला द्यावा असं मला वाटते. बस करा आता काम करणं, फक्त आपल्या चिमुकल्यांप्रती इमानदार राहा, बाकी काम जास्तीचं वाढवून घेऊ नका, एवढंच मला वाटते. तर तुम्हाला काय वाटते हे सांगायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर लाईक करायला विसरू नका.